नमस्कार, Thane Voiceमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सावरकर नगर विभागामध्ये आता आपण Thane Voiceच्या माध्यमातून लाईव्ह जोडलो. सावरकरचा महाराजा विराजमान झालेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मागील 53 वर्षापासून जे आहे ते सावरकरचा महाराजा याचं आगमन जे आहे ते मोठ्या उत्साहात जल्लोषामध्ये जे आहे ते होत असतं आणि मागील ते 53 वर्षापासून जे आहेत ते विविध सामाजिक संदेश, सामाजिक उपक्रम जे आहेत ते या देखाव्यातून जे आहेत ते साकारण्यात येतात. आणि यंदा जर आपण बघत असाल तर ठाणे बदलतंय ही थीम जी आहे ती सावरकरच्या महाराजाच्या मंडळातल्या सदस्यांनी यंदा जी आहे ती साकारलेली आहे. आपण ही संपूर्ण दृश्य जी आहे ती Thane Voiceच्या माध्यमातून लाईव्ह पाहतोय. आपण जर बघत असाल तर अतिशय सुंदर, अतिशय सुबक अशी मूर्ती जी आहे ती गणरायाची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. 7 फुटाची ही मूर्ती आपण या ठिकाणी पाहतोय आणि ठाणे बदलतंयची ही संपूर्ण थीम जी आपण जर या ठिकाणी बघत असाल तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांना अभिप्रेत असणारं जे ठाणं आहे याची थीम या देखाव्यातून जी आहे ती साकारण्यात आली. ही संपूर्ण थीम जी आहे ती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जी आहे ती लाईव्ह पाहणार आहोत. आपण ही संपूर्ण थीम जी आहे ती आपण चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जी आहे ती पाहणार आहोत आणि नंतर जे आहे ते सदस्यांशी संवाद साधणार आहोत.
Play by USB drive.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
सुस्वागतम, सुस्वागतम. सार्वजनिक उत्सव मंडळ सावरकर नगर ठाणे सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करत आहे. ठाणे ऐतिहासिक, भौगोलिक, सामाजिक, नैसर्गिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, औद्योगिक आणि राजकीय परंपरा लाभलेली ही भूमी. 21व्या शतकाच्या पहिल्या रौप्य महोत्सवी वर्षात या शहरानं आपल्या जुनेपणाची कात टाकून नवा साज लायला प्रारंभ केला आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना अभिप्रेत असणारे ठाणे शहर आता बदलतंय.
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून ठाणे शहरात वैविध्यपूर्ण प्रकल्प कार्यान्वित होत आहेत. कालच्या ठाण्याने उद्याच्या भविष्याचा वेध घेत आजचा वर्तमान देदीप्यमान केला आहे.
वाढती लोकसंख्या, बदलणारं राहणीमान, जीवनशैली, नोकरी, व्यवसाय, उद्योग, बाजारपेठ, घर, उद्यानं, तलाव, आरोग्य, पर्यावरण तसेच वाहतूक दळणवळणाची साधनं यांचा सर्वतोपरी विचार करून या योजनांची आखणी केली जात आहे.
म्हणजे बघा, महत्वाकांक्षी क्लस्टर डेव्हलपमेंट प्लॅन अर्थात प्रभागातील इमारतींच्या समूह पुनर्विकासाची योजना. अशा प्रकारे योजना आखणारं आणि साकारणारं ठाणं हे देशातीलच नव्हे तर आशिया खंडातील पहिलं शहर ठरणार आहे.
ठाणेकरांचा प्रवास अधिक सुखकर करण्यासाठी आणि तास तास लागणाऱ्या प्रवासाचा वेळ अवघ्या काही मिनिटातच करण्यासाठी ठाणे महानगरपालिका राबवित आहे शहरांतर्गत मेट्रो प्रकल्प.
सध्याच्या वाहतूक कोंडीमुळे त्रासदायक ठरत असलेला ठाणे बोरिवली रस्ता आता आणखी प्रशस्त, आणखी वेगवान, आणखी सोयीस्कर होणार आहे. ठाणे ते बोरिवली हे अंतर अवघ्या 20 मिनिटावर येईल. त्यासाठी MMRDA दुहेरी बोगदा भूमिगत मार्ग प्रकल्प साकारत आहे.
ठाण्यातील कॅडबरी जंक्शन येथे उभी राहते महापालिकेची भव्य, सुंदर आणि सुसज्ज अशी आधुनिक पद्धतीची तब्बल 32 मजल्यांची नवीन प्रशासकीय इमारत.
ठाणे रेल्वे स्थानकातील गर्दीवर रामबाण उपाय म्हणजे नवं ठाणे रेल्वे स्थानक. ठाणे ते मुलुंड दरम्यान असणाऱ्या मनोरुग्णालयाच्या जागेवर ठाणे स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत हे स्टेशन उभं राहत आहे.
कोलशेत येथील 20.5 एकर जागेवर उभारण्यात आलेलं ठाण्याची शान असणारं आणि ठाण्याचं देखणेपण वाढवणारं नमो the grand central park.
ठाण्याचं सिव्हिल हॉस्पिटल हे रुग्णालय 86 वर्षाची जुनी कात टाकून नव्या स्वरूपात संपूर्ण स्वयंपूर्ण सुसज्ज यंत्रणेसह आणि आरोग्यविषयक आधुनिक व्यवस्थेसह उभे राहत आहे. आता सिव्हिल हॉस्पिटल होत आहे सर्वतोपरी सेवा देणारी सुपर स्पेशालिटी रुग्णसेवा.
वागळे इंडस्ट्रियल इस्टेटनं आता IT आणि कमर्शियल झोन म्हणून स्वतःची नवी ओळख विकसित केली आहे. शहर सुशोभीकरण योजनेअंतर्गत रस्ते आणि चौक याचे सुशोभीकरण होत असताना वागळे इस्टेटच्या सौंदर्यात भर घालणार रोड नंबर 22 वरील वागळे सर्कलचं.
पाहता खऱ्या अर्थानं शहर सौंदर्याचा साक्षात्कार होतो.
ही प्रगती आहे दूरदृष्टीची, नागरिकांच्या उत्कर्षाची. हा बदल आहे भविष्याचा वेध घेणारा. येणाऱ्या काळातील आव्हानांना सामोरे जाताना शहर सर्वांगीण सुंदर, सुखसोयींनी सुविधांनी परिपूर्ण असलं पाहिजे या ध्यासानच आपलं ठाणे बदलतंय.
ठाणे बदलतंय. होय, खरंच ठाणे बदलतंय. कोलशेत वॉटर पार्क, मासुंदा तलाव, नागला बंदर, Saket Balkum park, Gavdevi underground parking, cancer hospital ही ठाण्याच्या विकासातील इतर अनेक टप्पे.
या बदलांमुळे केवळ ठाणे शहर, ठाणे जिल्हाच नव्हे तर छत्रपती शिवरायांचा आपला देशाच्या आणि जगाच्या नकाशावर सर्वांग सुंदर शहर म्हणून ओळखला जाईल. हे गणराया, आमची मातृभूमी ही स्वर्गाहून सुंदर, उत्तुंग, शक्तिशाली, मानवता, प्रेम, समता, बंधुत्व जपणारी आणि अवघ्या विश्वात नावाजलेली ठरो, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
ठाणे बदलतंय हा देखावा संकल्पना माजी शिवसेना गटनेते तथा नगरसेवक श्री दिलीप बारटक्के.
सुख स्वप्नांना निमंत्रणे अन भवितव्याची घेण्यासाथ विश्वासातून विकास घडवू ना आश्वासन वचन दिले. जे सांगितले ते ते केले, आधुनिक ठाणे मग घडले. नियोजित ठाणे, विकसित हिरवाईचे हे ठाणे, शहरामध्ये तहात पहिल्या पहा पोचले हे ठाणे. नवी स्थानके मैदाने स्मार्ट आता बनले ठाणे. नव्या युगाची मेट्रो देखील घेऊन येऊ वेगाने. पुन्हा एकदा अशीच मिळू दे विश्वासाची भक्कम साथ, भक्कम साथ.
तर आपण पाहिलं असेल सावरकर नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने जे आहे ते यंदा ठाणे बदलते ही थीम जी आहे ती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. आणि आपण जर या ठिकाणी बघत असाल तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे त्याचबरोबर स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांना अभिप्रेत असणारं जे ठाणं आहे हे कुठेतरी बदलताना आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यात होणारी जी विविध विकास कामं आहेत, मग मेट्रो प्रकल्प असेल, ठाणे रेल्वे स्टेशन असेल, विविध विकास कामं असतील, ते हॉस्पिटल्स असतील, अशी विविध विकास कामं जी आहेत ती या थीमच्या माध्यमातून, या देखाव्याच्या माध्यमातून जी आहेत ती साकारण्यात आली आहेत. माझ्यासोबत मंडळातील काही सदस्य आहेत, मी त्यांच्याशी संवाद साधणार आहे. सर, मागील 53 वर्षापासून जे आहे ते विविध उपक्रम, विविध थीम जे आहेत हे मंडळ साकारत असतं. यंदा ठाणे बदलची थीम जी आहे ती साकारलेली, काय सांगाल?
मंडळाचं हे <clears throat> 53 वर्ष आहे. मी माजी सेक्रेटरी आहे, 54 वर्ष आहे. मी माजी सेक्रेटरी संजय सुतार. दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे देखावे इकडे सादर केले जातात आणि यावर्षी आमच्या मंडळाने ठरवलं, मंडळाचे अध्यक्ष संजय चिचकर, सेक्रेटरी दीपक निकम आणि खजिनदार सखाराम अहिरे, आमच्या संपूर्ण टीमने असं ठरवलं की काहीतरी वेगळा विषय पाहिजे. आणि आज आमचं भाग्य आहे की ठाण्याला मुख्यमंत्री लाभले सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांच्या माध्यमातून आज ठाणे सुधारतं आहे. आणि सुधारत असताना तो विषय एवढा मोठा गहन विषय आज ह्या मंडपात आम्ही सादर केलेला आहे. हा सादर करत असताना साहेबांनी केलेली कार्य आणि त्या कार्याच्या माध्यमातून जी काही डेव्हलपमेंट आपल्या ठाण्याची झालेली आहे, म्हणजे जसं तर क्लस्टरचं आलं किंवा आम्ही पहिलंच असं ऐकलं होतं की पारशिकचा भोगदा आम्हाला पाहायला मिळायचा. आज आमच्याकडे ह्या मामाभाजी डोंगराच्या मागे बोरिवलीला जाणारा बोगदा होत आहे. म्हणजे ही जी डेव्हलपमेंट आहे, ही डेव्हलपमेंट पाहता या विषयाला मी हात घातला आणि तो विषय साकारत असताना इथले स्थानिक काही मंडळी आहेत, मुलं आहेत, त्यांच्या कलाकारांच्या माध्यमातून हा इकडे आम्ही देखावा सादर करतो. आणि हे करत असताना सॅटिस प्रकल्प आहे, नवीन स्टेशन होतं आहे किंवा कशिश आपला याचा कोळशेचा जो पार्क आहे तो, या सगळ्या गोष्टीतून जे साकारलेलं आहे हे एकाच जागेवरती आहे. ठाणे जे बदलले, जे विविध ठिकाणी बदलले, ते एकाच ठिकाणी बघायला मिळते सावरकर नगरमध्ये. आणि हे सावरकर नगरच्या राजाच्या या मंडपात हा जो देखावा आहे हा आम्ही सर्व कलाकारांनी ते सादर केलेला आहे आणि त्यासाठी हा देखावा प्रत्येकाने पाहावा ह्या अपेक्षेनेच आम्ही तशी जाहिरात पण करणार आहोत. आणि मुख्यमंत्री आम्हाला लाभलेत हे आमचं भाग्य आहे आणि या ठाणेकरांना ह्या गोष्टीची माहिती एकाच जागेवर मिळावी, सावरकरच्या महाराजाच्या मंडपात मिळावी, या उद्देशानेच याचं आयोजन केलेलं आहे.
सर, ही संकल्पना नेमकी कशी आली आणि किती दिवस हा संपूर्ण देखावा साकारायला लागला?
या संकल्पनेचे मूळ म्हणजे ही संकल्पना सन्माननीय स्थानिक नगरसेवक दिलीप बारटक्के यांनी मंडळाकडे मांडली आणि मंडळाने त्या गोष्टीला एक दुजोरा दिला आणि अतिशय चांगली संकल्पना, पण तो विषय एवढा मोठा विषय हाताळायचा म्हटल्यानंतर आणि तो काही विदिन आम्ही 10 ते 15 दिवसामध्ये याची सगळी तयारी केली. हे तयारी करताना इको फ्रेंडली जे काही साहित्य असेल, म्हणजे आमचे पेंटिंग हे आम्ही स्वतः हाताने काढलेलं आहे, तिथे कुठं आम्ही कलर्स वगैरे म्हणा किंवा जे काही पुठ्ठ्यावरती प्रिंटिंग ते इको फ्रेंडलीमध्ये जेवढं साहित्य तयार करता येईल त्या माध्यमातून केलं आहे आणि कमी वेळामध्ये हा दर्जेदार जो काही जो देखावा आहे तो ठाणेकरांसमोर, गणेश भक्तांसमोर मांडण्याचे कौशल्य आमच्या स्थानिक कलाकारांच्या माध्यमातून तयार केलेलं आहे.
सर, हा देखावा साकारलेला आहे, ठाणेकरांना मंडळाच्या वतीने काय आवाहन करले या संदर्भात?
नाही, आम्ही ठाणेकरांना आव्हान एवढंच करू की खरोखर बघण्यासारखा विषय आहे आणि ऐकण्यासारखा विषय आहे, तर त्या माध्यमातून आम्ही थोडे ऑडिओ कॅसेट केल्या, त्या कॅसेटच्या माध्यमातून आज ठाणेकर खरोखर सुखावलेत का? कारण आज मुंबईपासून आपण जेव्हा फिरतो त्या मुंबईमध्ये दादर हे सेंट्रल पकडलं जातं. आज ठाणेकरांना ठाणे ते मुलुंड ह्या दरम्यान जे स्टेशन होणार आहे, त्यानंतर इथून ठाण्यावरनं बोगदा आहे आपल्याकडे जायला, बोरिवली जायला, पुण्याला जायला रस्ता आहे. म्हणून काही वर्षानंतर ठाणे हा आपला तिथला सेंटर होईल या उद्देशाने हा देखावा आपण पाहावा आणि ते सेंट्रल कसं होऊ शकेल ठाणे या माध्यमातून हा देखावा आपण साजरा करून त्या माध्यमातून आपण तसा संदेश देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
तर आपण पाहिलं असेल ठाण्यातील सावरकर नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने जे आहे ते यंदा ठाणे बदलते ही थीम जी आहे ती साकारण्यात आलेली आहे. आपण पुन्हा एकदा जर बघत असाल तर ठाण्यामधील जी विविध विकास कामं असतील, मेट्रो असेल, मेट्रो प्रकल्प असेल, रेल्वे स्टेशन्स असतील, हॉस्पिटल्स असतील, रस्ते असतील, अशी विविध विकास कामं जी आहेत ती या देखाव्याच्या माध्यमातून जी आहेत ती साकारण्यात आली आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वामध्ये जे आहे ते ठाण्यामध्ये जी विविध बदल झालेले आहेत, ठाण्यामधले विविध विकास कामं जी आहेत ती या ठिकाणी या देखाव्याच्या माध्यमातून मांडण्यात आले आहेत. सावरकर नगर विभागातील शिवसेनेचे माजी नगरसेवक आहेत दिलीप बारटक्के यांच्या मार्गदर्शनाखाली जे आहे ते हे मंडळ नेहमी सातत्याने जे आहे ते काम करत असतं आणि 53 वर्षापासून हे मंडळ जे आहे ते विविध सामाजिक संदेश गणेश उत्सवानिमित्त देत असतात आणि यंदा देखील ठाणे बदलते ही थीम जी आहे ती या मंडळाच्या वतीने साकारण्यात आली आहे. Thane Voice अशाच अधिकृत बातम्या पाहण्यासाठी ठाण्याच्या फेसबुक पेजला लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.